आज आपण एकदम परफेक्ट सोप्या पद्धतीने आज आपण पॅन्ट शिवणार आहोत आणि खूप कमी वेळेमध्ये आपली ही पॅन्ट तयार होणार आहे. तर एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे की, की सुरुवात कशी करायची आणि कुठून करायची, म्हणजे तुमची पॅन्ट कधीच उंचीला जास्त होणार नाही. आणि म्हणजे कसं आपण कटिंगमध्ये जी तीन इंच उंची जास्त ठेवतो, कधी कधी जास्त ती उंची जास्त होती तर ती होऊच नाही, म्हणजे पॅन्टची उंची करेक्ट जे माप आहे त्यानुसारच व्हावी, अशी ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि परफेक्ट अशी ही पॅन्टची कटिंग म्हणजे टिचिंग आहे ते तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पॅन्ट शिवताना ज्या अडचणी येतात ते अजिबात येणार नाही. तर सुरुवात करूया नेफ्यापासून. तर हा आहे नेफा, तर आपण सुरुवात नेफ्यापासून करणार आहोत. अगोदर आपण ना हे हा जो नेफा आहे तो आपण दुमडून घ्यायचा आहे परफेक्ट या पद्धतीने. दोन्ही साईडला आपण हे दुमडून घेणार आहोत व्यवस्थित. बऱ्याचदा शिवता शिवता पॅन्ट थोडीशी जास्त होती तर ती होच नाही, एकदम परफेक्ट यावी त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर आता ही मी दोन्ही साईडने आपण ही टीप मारून घेतलेली आहे, पाहू शकता या पद्धतीने. आता हे आपण इथं मारायचे आहे कारण आपण दोन इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे आणि इथं छोटंसं टीप मारायला म्हणजे आपली जी नाडी आहे ती घालण्यासाठी आपण ठेवणार आहोत जागा. तर आपण ही व्यवस्थित हे तर ही अशी आता पाहू शकता हे ही अशी पट्टी ठेवलेली आहे आपण आणि ही जागा ठेवलेली आहे. तर आपण हे काय करायचं, आणि हा जो काट आहे तो वर आहे त्याच्यामुळे इथं टिप मारायची गरज नाही आहे आपल्याला. तर आपण ह्या पद्धतीने आता हे आपण याच्यावर आपल्याला ही दाब टीप द्यायची, म्हणजे हे परफेक्ट आपलं हे तयार होतं. जी आपल्याला पॅन्टला फिनिशिंग पाहिजे आहे ती फिनिशिंग याला परफेक्ट येते. आता पाहू शकता ह्या टिपा मी मारून घेतलेली आहे, दोन्ही फिट करून घेतलेली आहे आणि ही आहे आपली नाडी टाकण्यासाठी. तर आता आपण हे दुमडून घ्यायचं आहे या पद्धतीने, म्हणजे नाडी आपली इथून जाणार आहे. तर या पद्धतीने इतक्या सोप्या पद्धतीने आपण हा नेफा तयार करून घेणार आहोत.
इथं आपण हे मागं पुढं करायचं म्हणजे ती शिलाई जी आहे ती टीप जी आहे ते निघत नाही. तर या प्रकारे हे आपलं नेफा तयार झालेला आहे, एकदम परफेक्ट आणि फिनिशिंग सहित. आता काय करायचं, हा जो नेफा आहे मागचा आणि पुढचं परफेक्ट करून घ्यायचं आपण हे, आणि इथं आपण खुणा करून घ्यायच्या, कारण आपण समोरच्या बाजूपर्यंतच आपण हे प्लेट्स देणार आहोत. या पद्धतीने इथं आपण कट करून देऊन घ्यायचं आहे आणि हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करून टाकायचं. तर हे झालं आपलं परफेक्ट आपला नेफा झाला. आपण हे पाहू शकता इथं इथे एक कट दिलाय आणि इथे फक्त समोरच्या बाजूनेच आपण ह्या प्लेट्स टाकणार आहोत. तर पाहू शकता या पद्धतीने सुरुवात कशी करायची प्लेट्स टाकायला ते पाहूया. ही आपली नाडा घालण्यासाठी जागा ठेवलेली आहे, एकदम परफेक्ट पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला हे म्हणजे फिनिशिंग जी असते याची ती परफेक्ट येते. ही आतली बाजू आहे आणि ही वरची बाजू आहे. आता ही आता इथं आपण टिप मारून घ्यायची अगोदर, आणि ही टिप मात्र आपण या पद्धतीने म्हणजे शिलाई उकलणार नाही आणि जी फिनिशिंग आहे ती फिनिशिंग आपल्याला देता येईल.
आता ही इकडची बाजूसुद्धा आपण ही टीप मारून घ्यायची आहे आणि ही टीप आपण हे डबल फोल्ड करून टीप मारत आहोत, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती परफेक्ट येईल. आणि हे जे याला आपण दाब टीप देऊन घेऊया, म्हणजे जी पॅन्ट आहे ती कधीच उकलणार नाही. या साईडनी सुद्धा. आता हा सेमी पटियाला आहे कारण कपडा खूप होता, तर हे बरोबर आपण करून घेतलेलं आहे. आणि इथं आपलं हे ठेवलेलं आहे, आपण कट्स ठेवलेले आहेत. आता सुरुवात आपण आता हे इथून आपलं सेंटर आहे मागचं, इथं छोटासा आपण हे कट द्यायचा आहे. आणि हा कट देताना आपण याला ना बॉक्स प्लेट देऊया पाठीमागून, म्हणजे ताण येणार नाही याच्यावर. याप्रमाणे बॉक्स प्लेट द्यायची, कारण हे मागच्या भागाला आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता ही झाली बॉक्स प्लेट. आता हे पाठीमागचा भाग झाला. आता काय करायचं, आपण जे आपण नेफा बनवलेला आहे ना तो आपण मागच्या भागापासून शिवायला सुरुवात करायचं. इथून या ठिकाणी आपण मागच्या भागापासून आपण सुरुवात करणार आहोत. कुठपर्यंत, जिथपर्यंत आपण हे बघा इथं कट दिलेला आहे त्या कटपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आता हा कट आहे इथपर्यंत.
एकदम सोपी पद्धत आहे, म्हणजे तुम्हाला परत परत टिपा उकलायची गरज नाही. आता हा पाहू पाहू शकता हा मागचा भाग आहे हा. तर आता आपण काय करायचं, जी आपली समोरचं आणि याला उलटं सुलटं पाहून नाही तर पॅन्ट हा कपडा खूप मोठा आहे, त्याच्यामुळं घोळ होण्याची गरज म्हणजे दाट शक्यता असती. आता पाहू शकता ही समोरची बाजू आणि हे पण समोरचं. आता आपण काय करायचंय, हे बघा इथं सेंटर काढून घ्यायचंय, इथं इथलं सेंटर काढून घ्यायचं म्हणजे तुमच्या ज्या प्लेट्स आहेत, आता पाहू शकता आपण आपल्या ह्या प्लेट्स आहेत ना त्या परफेक्ट येतात आणि कमी जास्त होत नाही. आपल्याला इथून एवढ्या प्लेट्स घ्यायच्यात. हे जो कपडा उरलेला आहे ना हा, तर आपल्याला इथपासून प्लेट्स घ्यायच्यात. तर आपण ही बाजू अगोदर फिक्स करूया, म्हणजे आपल्या प्लेट्स घ्यायला आपल्याला खूप सोपं जातं आणि तीनदा तीनदा उकलण्याची गरज पडत नाही. इतकी सोपी ही पॅन्टची फिटिंग आहे. आता पाहू शकता आपण या ठिकाणी जिथून आपण हे कट दिले होतं ना तिथून आपण सुरुवात करायची प्लेट्स घ्यायला. म्हणजे फक्त समोरच्या बाजूला आपण प्लेट्स घेतोय, मागं नाही, मागं फक्त आपण एक प्लेट दिलेली आहे. आणि एकदम फिनिशिंगने ह्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. असं व्यवस्थित असा हे कपडा पाहून आपण या पद्धतीने आपल्याला आता आपल्या परफेक्ट आपण ह्या इथपासून इथपर्यंत आपल्या प्लेट झाल्या. आणि आता तोंड आहे ना, आता ह्याचे तोंड आपल्याला तिकडं करायचे आहेत. हे तोंड आपल्याला समोरासमोर तोंड घ्यायचे. आणि ही सेमी पटियाला आहे, कारण कपडा थोडासा जास्त होता, त्यांना पटियाला नको होतं कारण त्यांची हाईट जरा कमी आहे, त्याच्यामुळं सेमी पटियाला पाहिजे होता, पण हा पटियालाचाच कपडा होता.
पाहू शकता अजिबात कमी जास्त पडत नाही आणि इतकी सोप्या पद्धतीने ही पॅन्ट शिवता येते. कोणत्याही तुम्हाला परत तीनदा तीनदा टिपा उकलायची गरज नाही, प्लेट्स उकल उकलायची गरज नाही. अशी ही परफेक्ट पॅन्ट आणि उंची पण आपली कधीच जास्त होणार नाही, कारण आपण अगोदर आपण हे नेफा जोडून घेतला, नंतर आपण आता आता या पद्धतीने. तर आता आपली समोरची बाजूसुद्धा तयार झालेली आहे या एकदम फिनिशिंगने. पाहू शकता एकदम फिनिशिंग आलेली आहे. आता आपण काय करायचं, याला ना या अशा एक टीप द्यायची आपण. तर इतकी परफेक्ट पॅन्ट इतक्या कमी वेळेमध्ये. तर पाहू शकता आपण अशी एकदम परफेक्ट अशी ही दाब टीप शिलाई देऊन घेतलेली आहे. एकदम फिनिशिंगमध्ये आपली ही पॅन्ट आलेली आहे. आता आपण काय करायचं, तर पाहू शकता इकडं आता आपली नेफा रुंदी तेवीस इंच आहे. तर पाहूया आपली तेवीस झाली आहे का. तर करेक्ट आपली तेवीस झालेली आहे, म्हणजे एकदम परफेक्ट अशी ही कटिंग आपली तयार झाली होती, कारण आपण नेफेपेक्षा दोन इंच आपण एक्स्ट्रा ठेवलं होतं. आणि ही प्लेट्स का मारलेली आहे, कारण आपण बसतो ताणू नाही, त्यासाठी आपण ही प्लेट्स मारलेली आहे. आणि इथं याला म्हणजे मॅनी द्यायची काहीही गरज नाही, कारण हा एकदम लूज आहे, कपडा खूप असल्यामुळे इथं ताणणार सुद्धा नाही आणि मी इथं मॅनीसुद्धा लावणार नाही. तर आता आपण परफेक्ट असं हे मोजून घ्यायची. आपली उंची आहे साडे सदोतीस, आपल्याला पूर्ण साडे सदोतीस आणि एक अर्धा एक इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं, कारण हा कॉटन कपडा आहे, एखाद्या वेळेस आखशू शकते आणि उंची कमी पडू शकते. तर हे जिथून आपल्या प्लेट्स मारलेले आहेत एकदम सरळमध्ये, तिथून आपण ही मोजायला सुरुवात करायची, म्हणजे उंची.
तर पाहू शकता साडे एक्केचाळीस आपलं तयार येणार आहे. तर आपल्याला साडे सदोतीस आणि एक इंच एक्स्ट्रा म्हणजे आपली हे दुम्मड देऊन आपली परफेक्ट आपली ही पॅन्ट तयार होणार आहे एकदम, कारण आपण हे मोजून घेतलं आणि कटिंगसुद्धा आपण परफेक्ट ठेवलेली आहे, कारण किती वर दोन इंच ठेवलेले आहे आणि खाली दोन इंच ठेवलेलं आहे, म्हणजे चार इंच आपण एकूण चार इंच ॲड केलं होतं उंचीमध्ये, आलेल्या उंचीमध्ये एकूण चार इंच ॲड केलं होतं, म्हणून आपली परफेक्ट अशी ही फिटिंग म्हणजे उंची आलेली आहे. तर आपण याला पट्टी लावणार आहोत कॅनव्हास, कारण आपण आता मोजून घेतलेला आहे. आता आपण हे मोजून घ्यायचं आपल्याला किती पाहिजे तेवढं, आणि परत त्याला आपण चिकटपट्टी लावून टाकू, म्हणजे या प्रकारे. आणि ही चिकटपट्टी परत उकलू नाही त्यासाठी. तर या प्रकारे आपण हे ठेवून देऊया. आता पट्टी लावण्याच्या अगोदर काय करायचं, पट्टी लावण्याच्या अगोदर हे एकाला एक जोडून पाहायचं, या प्रकारे हे असं जोडून पाहायचं बरोबर येत आहे की नाही. तर पाहू शकता इतकं वाढलेलं आहे. तर हे वाढलेलं कशामुळे वाढले आपण चेक करायचं. तर आपलं या ठिकाणी हे पाहू शकता हे आपलं एकावर एक आलेलं नाही, तर आपण इथं काय करायचं अगोदर एकावर एक टीप मारून घेऊया आणि नंतर आपण चेक करूया कुठं कमी जास्त झालं तेवढं आपण कट करून टाकायचं. आता एकदम आपण हे परफेक्ट आपल्याला इथं जॉईंट देऊन घ्यायचं अगोदर आणि मगच आपण पॅन्टला खाली कॅनव्हास लावायचा. आता आपण चेक करायचं पुन्हा आपली बरोबर आलेली आहे की दोन्ही म्हणजे सेंटरमध्ये आपलं हे बरोबर आलेलं आहे की नाही आपण हे चेक करायचं याप्रमाणे. तर आपली एक बाजू कमी झालेली आहे, एक बाजू वाढलेली आहे. ते का वाढली तर आपण हे हे पाहू शकता. आता आपण इथं टीप मारून घेतली होती त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं व्यवस्थित कळतं आणि गडबड गोंधळ होत नाही, कारण हे पाहू शकता हे एक साईड आपली जास्त वाढलेली आहे, ती आपण कटिंगमध्ये घ्यायची. परफेक्ट, आता हे झालं परफेक्ट. आता आपण इकडचं सुद्धा तसंच करायचं.
कारण असं जर केलं तर परफेक्ट आणि गोंधळ न होता आपली पॅन्ट एकदम परफेक्ट येते. तर पाहू शकता इथं सुद्धा आपण एकाला एक जोडून पाहायचं आणि नंतरच कॅनव्हास लावायचं, नाही तर कॅनव्हास लावल्यावर कमी जास्त होतं आणि पॅन्ट उकला उकलीची तिरकं होतं या पद्धतीने. तर हे झालं आपलं परफेक्ट माप. आता आपण लावणार आहोत कॅनव्हास. या पद्धतीने जर तुम्ही पॅन्ट शिवली तर कधीच कमी जास्त होणार नाही. आणि आता ही दुमड घ्यायची आपण, याप्रमाणे एकदम परफेक्ट असं कट करून टाकायचं. आता हे पुन्हा याच्यावर आपण टीप मारून घ्यायची. तर आपण ह्या अशा टिपा मारून घेतलेल्या आहे, पाहू शकता चार टिपा मारून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला याच्यावर हे डिझाईन आपण हे या प्रकारे डिझाईन आपण असा हात फिरवायचा आणि इकडून आता एकदा इकडून घ्यायचा, एकदा या साईडनी एकदा या साईडनी, म्हणजे ॲटोमॅटिक आपली डिझाईन तयार होती एकदम परफेक्ट. तर पाहू शकता याप्रमाणे आपली डिझाईन अशी तयार झालेली आहे. तसंच आपण इकडची पॅन्टसुद्धा आपली पाय आपण तयार करून घेऊया एकदम परफेक्ट. पाहू शकता.
तर आपले हे दोन्ही पण पाय आपले तयार झालेले आहेत. आता आपण करणार आहोत फिटिंग. सुरुवात करायची खालच्या बाजूनी. आता ही टीप आपण सरळ या पायापर्यंत आणायची, हे असं जोडून घ्यायचं हा पण आपल्याला, आणि कमी जास्त होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आणि इथं थोडंसं असं मागं पुढं करायचं, म्हणजे जरी ताण आला तरी ते उकलत नाही. तर ही होती एकदम सोप्यात सोपी Patiala, semi Patiala pant, double tip. तर एकदम फिनिशिंगमध्ये आपण ही पॅन्ट आपली तयार झालेली आहे. तर पाहू शकता आपण ही आता उलटं करूया. तर एकदम परफेक्ट अशी आपली ही पॅन्ट तयार झालेली आहे, एकदम फिनिशिंगमध्ये एकावर एक अशी. तर पाहू शकता एकदम असा घोळ वगैरे आलेला आहे पॅन्टला. तर ही होती सेमी, एकदम सेमी पटियाला पॅन्ट. तर पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपली पॅन्ट तयार झालेली आहे. हे या ठिकाणी असं हे. तर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.